तर मित्रांनो, आपण आता बसलेला हॉलवर. उद्या आपल्या बॅडमिंटनच्या स्पर्धा आहेत नाही, त्याच्यामुळे तिची तयारी चालू होती. तवर आकुर्ड्यातनं आपल्याला कॉल आला की आमच्या दुकानात साप आलाय. आपण आता चाललोय आकुर्ड्याला. आता आपण आहे हातापाशी, तुम्ही बघू शकताय. हे आता म्हणजे आपली क्रांतिकारी ज्योत असं याला म्हणतात. जो आपला हात, गारगुडीतली सगळी माणसं हातच म्हणतात थोडा. आता आम्ही घरापाशी आलाव. हे आमचं घर आणि आता मी पळत जाऊन पिशवी घेणार आहे. फक्त पिशवी. एवढं इथं आमचं साहित्य असते. पिशवी आणि चिमटा मी आता घेतला आणि आणि परत आला आपण आकुर्ड्याला आता.
शिवनंदन ट्रेडर्स येथे एक फनपटे असं म्हणतात ते.
पण तिथं आलोय आता, आकुर्ड्यात आलोय. आकुर्ड्यात आता साप कुठं आहे बघूया. तर इथं साप आलाय शिवनंद ट्रेडर्स मध्ये. बघूया कुठला आहे साप आता. नानिटी जातीचा साप आहे ह्यो. नानिटी जातीचा साप आपण धरलाय आता.
हा वरनं द्यायना काय इकडं
हे बघा तुम्ही. फोन होय.
फोन नव्हता. पिशवी तिथंच आहे, खाली ठेव. हात काढ तिथलं, खाली ठेव की साप खाली ठेव रे.
नाही ना,
जायला की हा सोड खाली, खाली सोड.
काय सोड. नाही
इधर आज जाते आणि परत बाहेर यायला लागले.
ते पुढे मिटले हो, ते कापड सरळ करा की.
नाही. तर मित्रांनो, बिनविषारी साप होता आणि आपण तो रिलीज केलाय आता.